बघा, एका संख्येला सहाने भागले असता भागाकार हा मूळ संख्येपेक्षा पंचेचाळीसने कमी आला तर ती संख्या कोणती सर? या प्रश्नाला सोडवायचं कसं मित्रांनो? ती संख्या जिचं वर्णन प्रश्नामध्ये मूळ संख्या असं आलं ती मूळ संख्या आपण यक्स समजू. ओके, आता लक्ष द्या, हा प्रश्न आहे एकचल पदे याच घटकावर आधारित. एक संख्या जिला आम्ही यक्स समजलं, जिचं वर्णन मूळ संख्या असं प्रश्नामध्ये आलं, त्या एका संख्येला अर्थात यक्सला सहाने भागले असता म्हणून छेदस्थानी सहा. गणित म्हणते भागाकार हा मूळ संख्येपेक्षा पंचेचाळीसने कमी आला. हे मांडायचं कसं? यक्स वजा पंचेचाळीस कंसामध्ये. हे आलेलं आउटपुट, आलेलं उत्तर. एका संख्येला एक संख्या एक्स सहाने भागले असता म्हणून छेदस्थानी सहा, येणारं उत्तर म्हणजे भागाकार हा मूळ संख्येपेक्षा, ही मूळ संख्या जी आम्ही यक्स समजली, हा भागाकार मूळ संख्येपेक्षा पंचेचाळीसने कमी आला. हे समीकरण स्वरूप कसं दाखवायचं तर एक्स वजा पंचेचाळीस. ओके, आता एक्सला एकटं करा, हे सहा एक्स वजा पंचेचाळीस या पदासोबत गुणीला जातात. एक्स बराबर हा गुणाकार सहा आतील पदाला गुणीला आहे, सहा गुणीला एक्स, सहा एक्स वजा चिन्ह हा गुणाकार, सहा पंच तीस, तीन, सहा चूक चोवीस आणि तीन सत्तावीस. ओके, आता हे वजा दोनशे सत्तर मित्रांनो परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असे मांडावे लागतात आणि सहा एक्सकडे जाताना हे एक्स वजा असे मांडावे लागतात. ओके, दोनशे सत्तर बराबर ही वजाबाकी पाच एक्स, सहा एक्समधून एक एक्स गेला, पाच एक्स राहिले सर. आता दोनशे सत्तरकडे जाताना हे पाच भागीला समोर हे एक्स, हा भाग द्या, पाचा पाचा पंचवीस, उरले दोन झाले वीस आणि पाच चूक वीस. यक्स म्हणजे काय? चोपन्न, अर्थात ती संख्या चोपन्न हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.